प्राथमिक शिक्षक पदाकरिता फक्त पात्रता प्रमाणपत्र मिळवण्यासाठी महाराष्ट्र शिक्षक पात्रता परीक्षा अर्थात MAHATET परीक्षेसाठी महाराष्ट्र शासनाकडून ऑनलाईन मार्ग अर्ज मागवण्यात आले आहे. तशा प्रकारचं प्रसिद्धीपत्रक MAHATET dot in या वेबसाईटवर प्रसिद्ध केलेलं आहे. तर हे ऑनलाईन अर्ज करण्याचा कालावधी पंधरा जून ते तीस जून आहे. तसेच अर्ज केल्यानंतर आपल्याला प्रवेशपत्र काढून घेण्याचे मुदत दहा जुलै ते बावीस जुलैपर्यंत आहे. त्याचबरोबर या परीक्षेमध्ये आपल्याला दोन पेपर देता येतील, एक एक ते पाचसाठी व दुसरा सहा ते आठसाठी. तर हे दोन्ही पेपर सत बावीस जुलै दोन हजार सतरा रोजी आहेत. परीक्षाविषयक सर्व माहिती जसे आवेदनपत्र भरणे, परीक्षा शुल्क, शैक्षणिक व व्यावसायिक अर्हता, अभ्यासक्रम, प्रश्नपत्रिका, मूल्यमापन व निकाल विषयक सविस्तर माहिती व शासन निर्णय परिषदेच्या वेबसाईटवर W W dot M A H A T E T dot इनवर किंवा W W dot M S C E Pune dot इनवर उपलब्ध आहे. तर ती तो पाहून आपण अर्ज करू शकतो. तसंच अर्ज भरताना काही कागदपत्र आपल्याला आवश्यक आहेत. त्यामध्ये दहावी, बारावी, D.T.Ed किंवा B. Ed पदवी प्रमाणपत्र, दिव्यांगत्व, राखीव प्रवर्गाचे असल्यास जात इत्यादी बाबतची मूळ प्र माहिती आपल्याला या मूळ प्रमाणपत्रावर भरायची आहे. तसंच एक रंगीत फोटो व स्कॅ स्कॅन केलेली स्वाक्षरी आपल्याला लागणार आहे यासाठी. तर ही सर्व माहिती आपण घेऊन हा फॉर्म ऑनलाईन भरायचा आहे आणि net banking, debit card, credit card यासारख्याच पद्धतीने ऑनलाईन पद्धतीनेच आपल्याला प्रवेश शुल्क भरायचं आहे. तर तर हा अर्ज आपण ऑनलाईन कसा करायचा हे या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. सर्वात प्रथम ब्राउझर ओपन करा आणि ब्राउझरमध्ये वेबसाईट टाका W W dot M A H A T E T dot in आणि एंटर करा. महाराष्ट्र शासनाचं महाराष्ट्र शिक्षक पात्रता परीक्षेसाठी असणारे एक पेज ओपन होईल. या पेजवर आपल्याला जाहिरात, वेळापत्रक, आवेदनपत्र, फॉर्म या संदर्भात सगळी माहिती मिळेल. आता आपल्याला फॉर्म भरण्यासाठी सर्वात प्रथम आपल्या नावाची नोंदणी करावी लागेल. त्यासाठी नवीन नोंदणी करावर क्लिक करा.
नोंदणी करत असताना या प्रवेश अर्ज करण्यासाठी चार टप्पे आहेत. त्यामध्ये नोंदणी, अर्जातील माहितीची पडताळणी करणे, ऑनलाईन शुल्क भरणे आणि आवेदनपत्राची प्रिंट काढून घेणे. तरी हे सगळं आपल्याला हा प्रवेश अर्ज करताना करायचा आहे. तर त्यासाठी त्याच्या सर्वात शेवटी खाली नवीन नोंदणीला जा, अर्ज भरा यावर क्लिक करा. यावरती क्लिक केल्यानंतर आपल्याला क्लिक फॉर रजिस्ट्रेशन, पहिल्यांदा आपल्याला रजिस्ट्रेशन करायचं आहे, त्यावर क्लिक करा. त्यानंतर रजिस्ट्रेशनसाठी असणारा फॉर्म आपल्याला ओपन होईल. या ठिकाणी आपल्याला नाव टाका, पहिल्यांदा आडनाव टाकायचं आहे, त्यानंतर नाव टाका, त्यानंतर वडिलांचं नाव टाका. त्यानंतर या ठिकाणी आपल्याला जन्मतारीख भरायची आहे, ती आपण यामधून सिलेक्ट करू शकतो. जी आपली जन्मतारीख आहे ती या ठिकाणी सिलेक्ट करा. महिना सिलेक्ट करण्यासाठी अशा प्रकारे जन्मतारीख सिलेक्ट करा. त्यानंतर आपलं जे दहावीचं सर्टिफिकेट आहे त्या सर्टिफिकेटचा क्रमांक या ठिकाणी टाकायचा आहे आणि आपण कोणत्या वर्षी एस एस सी झाला ते वर्ष, उदाहरणार्थ दोन हजार दहा, आणि या ठिकाणी एस एस सी सीट क्रमांक टाकायचा आहे. त्यानंतर आपण महाराष्ट्र राज्याचे रहिवासी आहात का, होयवर क्लिक करा. होयवर क्लिक केल्यानंतर आपल्याला डोमेसियल सर्टिफिकेट म्हणजेच रहिवासी दाखल्यावरती सर्टिफिकेटवर जो सर्टिफिकेट क्रमांक असेल तो या ठिकाणी टाकायचा आहे आणि ते सर्टिफिकेट दिल्याची तारीख या ठिकाणी टाकायची आहे. त्यानंतर आधार कार्ड आहे का आपलं, त्या संदर्भात यस, इथं आधार कार्ड नंबर आपल्याला टाकायचा आहे. त्यानंतर आपला मोबाईल नंबर, ज्या मोबाईल नंबरवर आपल्याला रजिस्ट्रेशन झाल्यानंतर युजर I D आणि पासवर्ड येतो तो असा मोबाईल नंबर आपला टाकायचा आहे. आपली ईमेल I D टाका, लिंग सिलेक्ट करा. त्यानंतर आपला पत्ता, पूर्ण पत्ता या ठिकाणी भरा. त्यानंतर इथं जिल्हा सिलेक्ट करा, त्यांना रत्नागिरी, तालुका सिलेक्ट करा आणि इथं पिनकोड टाका. त्यानंतर जातीचा प्रवर्ग निवडायचा आहे, open, O B C, S B C G आपली सर्टिफिकेट असेल त्याप्रमाणे इथं कास्ट सिलेक्ट करा.
आपल्याला दिव्यांग आहात काय, होय नाही, योग्य पर्याय सिलेक्ट करा. त्यानंतर या ठिकाणी आपल्याला कोणत्या वर्गासाठी शिक्षक पात्रता परीक्षा द्यायची आहे याबाबत सिलेक्ट करा. म्हणजे आपल्याला एक ते पाचसाठी द्यायची असेल तर स्टँडर्ड फर्स्ट टू फिफ्थवर क्लिक करा, कनिष्ठ प्राथमिकला. वरच्या वर्गांसाठी द्यायचे असेल तर वरिष्ठ प्राथमिकला क्लिक करा आणि दोन्हीसाठी द्यायचे असेल तर फॉर बोथवर क्लिक करा. अशा प्रकारे केल्यानंतर आपल्याला इथं खाली प्रवेश शुल्कसुद्धा येईल. तर हे प्रवेश शुल्क आपल्याला S C S T N T मागासवर्गीयांसाठी चारशे रुपये आहे दोन्ही परीक्षांसाठी, तर ओपनसाठी आठशे रुपये आहे. जर एकच परीक्षा द्यायची असेल तर हे रक्कम पाचशे रुपये आहे. त्या जातीचा प्रवर्ग आणि को कोणत्या वर्गासाठी परीक्षा द्यायची आहे यावर ही परी परीक्षा फी पाचशे किंवा आठशे किंवा दोनशे पन्नास किंवा चारशे अशा प्रकारे अस असेल. त्यानंतर आपल्याला इथे एस एस सीचे गुण भरायचे आहेत, मिळालेले एकूण गुण, आपलं बोर्ड सिलेक्ट करायचं, त्यानंतर पर्सेंटेज आणि पासिंग इयर, तसंच बारावीच्या बाबतीत तसंच करायचं आहे. त्यानंतर आपण डिप्लोमा इन टीचर एज्युकेशन म्हणजे आपल्याला D A D T Ed कोण इथं डी टी एड लिहा पहिल्या बॉक्समध्ये डिप्लोमाचं नाव, किंवा बी एड असेल तर बी एड. त्यानंतर अभ्यासक्रम कालावधी एक वर्ष, दोन वर्ष, डी एड असेल तर दोन वर्ष. इथं रिझल्ट, पर्सेंटेज आणि उत्तीर्ण झाल्याचं वर्ष लिहा. त्यानंतर आपल्याला लँग्वेज सब्जेक्ट्स निवडायचा आहे, म्हणजे प्रथम भाषा निवडायची आहे. प्रथम भाषा मराठी माध्यममध्ये आपण मराठी लिहू शकतो किंवा उर्दू माध्यम असेल तर उर्दू निवडू शकतो. तर त्यापैकी मराठी निवडलीत की दुसरी भाषा इंग्रजी येते आणि त्यानंतर परीक्षेचं माध्यम आपलं मराठी येईल. या ठिकाणी जर उर्दू सिलेक्ट केलं तर परीक्षेचं माध्यम उर्दू येईल आणि द्वितीय भाषा मराठी किंवा इंग्लिश निवडावी लागेल. त्यानंतर आपल्याला परीक्षा केंद्राचा जिल्हा निवडायचा आहे. आपल्याला ज्या जिल्ह्यामध्ये परीक्षा द्यायची आहे तो परीक्षेचा जिल्हा निवडा, समजा रत्नागिरी. त्यानंतर आपण आयडेंटिटी प्रूफ, ओळखीचा पुरावा म्हणून काय सादर करणार आहात, तर यापैकी योग्य पुरावा आपल्याकडे जो असेल तो सिलेक्ट करा. आधार कार्ड करा असेल तर, आणि त्याचा इथं क्रमांक आपण आधार कार्ड नंबर टाकू शकतो. त्यानंतर त्याच्याखाली हा कॅप्चा कोड टाका.
एवढं सगळं वरील सर्व पूर्ण माहिती भरल्यानंतर आपल्याला इथं फोटो अपलोड करायचा आहे. तर हा फोटो अपलोड करताना या फोटोची size शंभर के बीपेक्षा लहान असणं आवश्यक आहे. म्हणजे मोबाईलमध्ये काढलेला फोटोसुद्धा चालतो, मात्र त्याची size ही शंभर के बीपेक्षा कमी असली पाहिजे. जर जास्त size असेल तर आपण आपल्या कॉम्प्युटरमधील प्रिंट सॉरी पेंट या ऑप्शनमध्ये जाऊन त्याची size कमी करू शकतो. ती size योग्य करून या ठिकाणी अपलोड करा आणि त्यानंतर आपल्याला सहीचा एक फोटो काढून किंवा स्कॅन करून या ठिकाणी अपलोड करायचं आहे. आणि हे सर्व झाल्यानंतर मी वरील प्रतिज्ञापत्र वाचले आहे व मला ते मान्य आहे यामध्ये टिक करून आपण सेव्ह या बटनावर क्लिक करा. सेव्ह बटनावर क्लिक केल्यानंतर आपल्या मोबाईल नंबरवर एक रजिस्ट्रेशन नंबर येतो. हा रजिस्ट्रेशन नंबर आपल्या मोबाईलवर रजिस्ट्रेशन नंबर आल्यानंतर लॉग इनवर क्लिक करा. लॉग इनवर क्लिक केल्यानंतर अशा प्रकारचं पेज ओपन होईल आणि त्यामध्ये आपल्याला इथं तो मोबाईलवर आलेला रजिस्ट्रेशन नंबर आणि पासवर्ड पासवर्ड म्हणून आपल्याला आपली जन्मतारीख टाकायची आहे. त्यामध्ये तारीख, छोटी डॅश, त्यानंतर महिना, दोन अंकी, डॅश आणि वर्ष अशा फॉर्मॅटमध्ये आपल्याला ही माहिती भरून त्यानंतर कॅप्चा कोड इथं वरील टाकून आपल्याला सबमिट करायचं आहे. लॉग इन केल्यानंतर आपल्याला पुढील असं पेज ओपन होईल. यामध्ये युजर इन्फॉर्मेशन आपल्याला पाहायला मिळेल. इथं रजिस्ट्रेशन नंबर आहे, त्यानंतर नाव, जन्मतारीख, त्यानंतर S S C certificate number, mobile number, आपला परमनंट ॲड्रेस जो आपण फॉर्ममध्ये भरलेला आहे, त्यानंतर परीक्षेचं माध्यम आणि एक्झाम सेंटर अशा प्रकारची माहिती आपल्याला इथं दिसेल. आता हे पाहिल्यानंतर आपल्याला पुन्हा एकदा आपण भरलेली माहिती पाहिजे असेल तर प्रिव्ह्यूवर क्लिक करून या आपण ती सर्व माहिती पाहू शकतो, किंवा जर आपल्याला त्यामध्ये काही पुन्हा बदल करायचा असेल तर एडिट ॲप्लिकेशन फॉर्मवर क्लिक करून आपण तो फॉर्म पुन्हा एडिट करू शकतो. म्हणजे काय चूक झाली असेल किंवा काय थोडेसे बदल असतील तर ते आपण करू शकतो. आणि हे सगळं तपासल्यानंतर आपल्याला प्रोसीड टू पेवर क्लिक करायचं आहे. मात्र एकदा पेमेंट केल्यानंतर आपल्याला या फॉर्ममध्ये किंवा कोणताही बदल करता येणार नाही. त्यासाठी स संपूर्ण माहिती तपासून प्रिव्ह्यू पाहून किंवा एडिट करून आपण प्रोसीड टू पेवर क्लिक करा.
प्रोसीड टू पेवर क्लिक केल्यानंतर आपल्याला ऑप्शन निवडायचं आहे credit card, debit card, debit card plus A T M pin किंवा इंटरनेट बँकिंग किंवा इतर वॉलेट जे आहेत यापैकी योग्य पर्याय निवडा. समजा डेबिट कार्ड निवडलं तर या ठिकाणी कार्ड नंबर टाकायचा आहे आपल्याला. त्यानंतर कार्डवर असणारे एक्स एक्सपायरी डेट असते ती टाकायची आहे. कार्डच्या मागील बाजूचा जो तीन अंकी नंबर असतो सी व्ही व्ही तो या ठिकाणी टाकायचा आणि त्यानंतर कार्ड होल्डरवरचं इथं नाव टाकायचं आणि मेक पेमेंटवर क्लिक करा. त्यानंतर आपल्याला एक ओ टी पी येईल, तो ओ टी पी पुढील ऑप्शनमध्ये टाकून आपण हे पेमेंट करू शकतो किंवा इंटरनेट बँकिंगचा वापर करून सुद्धा आपण पेमेंट करू शकतो. यासाठी समजा बँक सिलेक्ट करायची आहे एस बी आय. त्यानंतर मेक पेमेंटवर क्लिक करा. त्यानंतर इंटरनेट बँकिंगसाठी असलेला आपला युजर नेम आणि पासवर्ड टाकून लॉग इन व्हा. लॉग इन झाल्यानंतर रक्कम कन्फर्म केल्यानंतर आपल्याला एक ओ टी पी येईल, तो ओ टी पी बॉक्स तेथील असणाऱ्या बॉक्समध्ये टाकून आपण ही पेमेंटची प्रोसेस पूर्ण करू शकतो. ही संपूर्ण पेमेंटची प्रोसेस पूर्ण झाल्यानंतर आपल्याला परीक्षा आवेदनपत्र दहा जुलैनंतर या साईटवर उपलब्ध होईल. धन्यवाद.